ते कोळ पावन होतो देश जेते हरीचे दास जन्म घेते अशी आगळी वेगळी ओळख या परिसराची संपूर्ण देशाला करून देणारे देशा असे अलौकिक वारकरी संग्रह अध संत महंत साधू सदूरू यांच्या जन्म वास्तव्याने पदस्पर्शाने पावन झालेला हा आपला परिसर आहे आणि अशा पवित्र परिसरामध्ये क्षेत्र हे अलौकिक क्षेत्र म्हणून ओळखलं जातं ओम सद्गुरू चैतन्य बाळनाथ महाराज माऊली महाराज यांच्या वास्तव्याने कुणीत झालेली ही भूमी आहे आपला प्रश्न यावर्षी विशेष असण्याचं कारण म्हणजे थोर संत विसाव्या शतकातील सद्गुरू संत माऊली महाराज यांचं हे पंचवीसवं पुण्य स्मरण उत्सव आहे रौप्य महोत्सव समाधी सोहळा आणि हा रौप्य महोत्सव समाधी सोहळाचं औचित्य साधून सर्व भक्तांनी आंतरराष्ट्रीय ख्यात असणारे परमपूज्य अभरणीय भागवत भूषण पंडित प्रदीप जी मिश्रा यांच्या शिवमहापुराण कथेचं केलेलं आयोजन हे विषय या सत्याचं आकर्षण असल्यामुळे मी आपल्या सर्व भक्तांना अशी विनंती करतो की आपण सर्वांनी पंडित प्रदीप जी मिश्रा यांच्या वचनम्रातून तुझी शिवकथेचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होणार आहे तो आशीर्वाद आपण सर्वांनी घ्यावा सर्वच सर्वांना आशीर्वाद घ्यावा महाप्रसदाचा लाभ घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो प्रारंभ आहे त्यांचा कशा त्रास अखंड हरिणाम महोत्सवाची सुरुवात आहे आणि उद्यापासून पंडित प्रदीपजी मिश्रा यांचं शिवमहापुराण कथा एक ते चार या वेळेमध्ये होणार आहे आणि आपल्याला सर्वांना ज्ञात आहे आस्था चॅनलच्याद्वारे आपण सर्वांनी पंडित प पंडित, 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 पंडित मिश्रांची महाशिवपुराण कथा आपण आज त्यांच्या कथेला अशा अलोकप्रिक गर्दी पाहतो आणि हा अलोक गर्दीच आपल्याला ठिकाणी पाहायला मिळेल आणि हे पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे आपण भक्तांच्या सोयीसाठी पाचशे पाच लाख स्क्वेअर फूट असा वॉटरप्रूफ मंडप निवाऱ्यासाठी दिलेला आहे भोजन मंडप दिलेला आहे अशा पद्धतीनं भवन भक्तींची सुविधा खूप लब्ध आहे काही नाही हा भक्ती पर्व काळाचा आणि या श्रवण भक्तीचा आपण महोत्सवाचा आपण सर्वांनी आनंद घ्यावा आपल्या सर्वांच्या दुर्दशेचा बाजू भक्ती प्रेमाची सुखाची अनुभूती आनंदाची प्राप्ती आपल्या सर्वांना प्राप्त व्हावी असं मी सर्वांना वाढ करतो